नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनल वरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस या दोन पदांसाठी नवीन जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. या जाहिरातीमध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रता काय ठेवलेली आहे, त्याच सोबत अर्ज कसा करायचा आहे, कुठं अर्ज करायचा आहे, बाकी आपले सिलेक्शन म्हणजेच निवड प्रक्रिया कशी असणार आहे मित्रांनो, त्याबद्दल देखील माहिती संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. त्या अगोदर बघा, अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे ही जाहिरात आलेली आहे नाशिक जिल्ह्यासाठी. तर याच स्वरूपामध्ये सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे की नाही किंवा तुमच्या गावाच्या जेवढे पण महत्त्वाचे जवळचे ठिकाण आहेत मित्रांनो, तेथील जाहिराती आलेल्या आहेत का नाही ते कसं समजणार, कुठे तुम्हाला चौकशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती पुढे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, तर कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला ही पद भरली जाणार आहे त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला नाशिक जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे आणि या नाशिक जिल्ह्यामधील आपल्याला कोणकोणत्या तालुक्यांची ही जाहिरात आलेली आहे त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. जसे की इथं कळवण दिलंय, इगतपुरी, सिन्नर, देवळा, त्यानंतर चांदवड दिलंय. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला दिंडोरी वगैरे अशा प्रकारचे जेवढे पण महत्वाचे ठिकाणे आहेत तेथील सध्याला जी पण पदसंख्या रिक्त असेल ती पदसंख्या भरण्यासाठी ही जाहिरात आलेली मित्रांनो, त्याबद्दल इथं माहिती दिलेली जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती इथं बघू शकता. आता अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे या दोन्ही पदांसाठी अर्ज करण्यासाठी त्या शहरातील किंवा त्या एरियातील स्थानिक रहिवासी असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. आणि या पदासाठी फक्त महिला उमेदवार इथं पात्र असतात, महिला उमेदवार इथं अर्ज करू शकतात. तर त्याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ही संपूर्ण जाहिरात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि बाकीची इथं संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. तर बघा, इथं आपल्याला इथे जेवढे पण महत्वाचे माहिती आहे मित्रांनो, नगर परिषद म्हणा, ठीक आहे, त्याचे जे नावं आहेत, ठीक आहे, म्हणजे तालुक्यांची नावं दिलेली आहेत किंवा एरियाची नावे दिलेली आहेत आणि त्या एरियामध्ये किंवा त्या नगर परिषदेमध्ये आपल्याला कुठं कुठं जागा आहेत त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. त्या गावाचं नाव किंवा त्या अंगणवाडी केंद्राचं नाव जिथं तुम्हाला इथं नोकरी दिली जाणार आहे, जिथील जागा उपलब्ध आहेत त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. त्यामध्ये वेगवेगळ्या 8 आपल्याला जागा म्हणजे 8 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत मित्रांनो. इथं सेविका या पदासाठी एकूण 4 जागा उपलब्ध आहेत, मदतनीस या पदासाठी टोटल जर म्हटलं तर 11 जागा इथं उपलब्ध आहेत. त्या कुठं कुठं तुम्ही इथं स्क्रीनवरती बघून घेऊ शकता. ठीक आहे, चला पुढे. आता पुढे बघा, तुमच्या देखील जिल्ह्याची, तुमच्या देखील तालुक्याची याच प्रकारे जाहिरात येणार आहे मित्रांनो. तर त्या जाहिरातीबद्दल आपल्याला बाकीची संपूर्ण माहिती ही सारखीच असणार आहे, काही चेंजेस नसणार आहे. फक्त नोकरीचं ठिकाण आणि प्रत्येक जिल्ह्याची तालुक्याची जाहिरात ही वेगवेगळी असणार आहे, बाकी काही फरक नाही मित्रांनो. बाकी आपल्याला या पदांसाठी शैक्षणिक पात्रता, अर्ज करण्याची प्रक्रिया आणि बाकीची इतरची माहिती ती सारखीच असणार आहे. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा.
तर बघा इथं अटी आणि शर्ती दिलेले आहेत मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता काय पाहिजे आहे. तर बघा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी कमीत कमी 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर ही किमान म्हणजेच कमीत कमी शैक्षणिक पात्रता इथं ठेवलेली आहे मित्रांनो. 12वी पास सर्व महिला उमेदवार या पदासाठी इथं अर्ज करू शकता. त्याच सोबत इथं स्थानिक रहिवासी असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. इथे आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या महानगरपालिकेमध्ये, ठीक आहे, सॉरी नगरपालिकेमध्ये, महानगर नव्हे, नगरपालिका किंवा नगर परिषद किंवा नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे तुम्ही त्या तालुक्याचे, त्या गावाचे किंवा आसपासचे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे, तेव्हाच तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर त्यासाठी आपल्याला इथं प्रूफ काय काय लागणार आहे मित्रांनो, यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट लागणार आहे. एक तर आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा तहसीलदाराचं जे पण आपलं प्रमाणपत्र असतं ते, किंवा वार्ड अधिकारी यांचा रहिवासी दाखला जो असतो तहसीलदारांचा किंवा वार्ड अधिकाऱ्यांचा, यांचा दाखला तुम्हाला इथं जोडणं आवश्यक असणार आहे. आता इथून पुढे ज्या पण आपल्याला शैक्षणिक पात्रता दिले किंवा ज्या पण अटी दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपल्याला कागदपत्र कोणती लागणार आहेत, कोणती कागदपत्र जोडावी लागणार आहेत त्याच्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. जसं की इथं आपल्याला सांगितलेलं आहे इथं स्थानिक रहिवासी असणं आवश्यक असणार आहे, त्यासाठी आपण यापैकी एक दाखला इथं जोडू शकता, एक कागदपत्र इथं जोडू शकता. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आता आपल्याला वयाची अट इथं दिलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यासाठी आपल्याला वयाची अट काय ठेवलेली आहे बघा, कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत इथं अर्ज करू शकतात. यामध्ये अजून महत्वाची इथं सूट दिलेली मित्रांनो, ज्या विधवा उमेदवार असतील, ठीक आहे, तर विधवा महिलांसाठी इथं 40 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात असं देखील म्हटलेलं आहे मित्रांनो. आता पुढे जर म्हटलं तर आपल्याला वयाचा पुरावा म्हणून कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट आपण देऊ शकतो त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर इथे बघा 10वीचं बोर्डाचं जे प्रमाणपत्र आहे ते देऊ शकतो, किंवा आपल्याकडे जर जन्माचा दाखला असेल तो आपण जोडू शकतो, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर जी जन्म नोंदणीचे जे प्रमाणपत्र असतं सत्यप्रत इथं आपल्याला जोडणं आवश्यक असणार आहे. तर यापैकी एक तुम्ही इथं वयाचं जे प्रूफ आहे ते म्हणून देऊ शकता. 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट वरती देखील आपलं वय दिलेलं असतं, ते देखील तुम्ही इथं देऊ शकता. पुढे बघा आपल्याला लहान कुटुंब आपलं असणं गरजेचं असणार आहे, तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील आपल्याला इथं सादर करावं लागणार आहे. ते प्रतिज्ञापत्र पुढे दिलेलं आहे, त्याच्याबद्दल पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणारच आहे. तर बघा आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला लहान कुटुंबामध्ये जर म्हटलं तर कोणकोणते येतात, जसे की तुमचं लग्न झालेलं आहात, तुम्ही या पदासाठी अर्ज करत आहात, तर तुम्हाला 2 पेक्षा जास्त जे मुलं आहेत ते नसणं आवश्यक असणार आहे, ठीक आहे. जर तुम्हाला 3 किंवा 3 पेक्षा जास्त मुलं असतील म्हणजे 4, 5, 6 जेवढे पण असतील तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही. मात्र तुम्हाला 2 मुलं आहेत तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. तुम्हाला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे तर तुम्ही इथं अर्ज करू शकता, किंवा एकही मूल नाही तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. महत्वाची म्हणजे 2 पेक्षा जास्त, ठीक आहे, 2 पेक्षा जास्त मुलं इथं नसणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. तर हे आपल्याला इथं सांगितलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील इथं सादर करावं लागणार आहे, ठीक आहे.
तर पुढे जर म्हटलं तर म्हटलेलं आहे मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला विधवा उमेदवार जर असेल, ठीक आहे, विधवा ज्या महिला उमेदवार असेल त्यांच्यासाठी इथं वयाची जी सूट आहे ती देखील दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत प्रमाणपत्राला त्यांना मार्क देखील भेटणार आहे. आता यामध्ये जेवढे पण हे प्रमाणपत्र आपण जोडणार आहोत तर त्याच्यावरतीच तुमचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या जेवढ्या पण गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत किंवा जे पण प्रमाणपत्र उतारे किंवा जे पण आपल्याला महत्वाचे दाखले सांगितलेले आहेत त्याला तुम्हाला गुण असणार आहे. जेवढे तुमच्याकडे जास्त प्रमाणपत्र तेवढं तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे. तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडावे लागणार आहे मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर उमेदवार इथं अनाथ असल्यास त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे, तर यांच्याकडून जे प्रमाणपत्र भेटतं ते तुम्हाला इथं जोडावं लागणार आहे मित्रांनो. पुढे मागासवर्गीय असल्यास याच्यामध्ये जर म्हटलं तर SC ST दिले आहे, ठीक आहे, आपल्याला EWS वगैरे दिलेले आहे, अशा आपल्याला भरपूर कॅटेगरी दिलेल्या आहेत जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर यांनी आपलं मागासवर्गीय जे प्रमाणपत्र आहे ते इथं जोडणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर चला पुढे बघा, पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे इथं अनुभव. आता अनुभव असल्यास तुम्हाला इथं त्याच्यासाठी देखील आपल्याला इथं प्राधान्य दिलं जाणार आहे किंवा त्याचे देखील तुम्हाला गुण इथं दिले जाणार आहे. तर बघा, मदतनीस ऑलरेडी तुम्ही कुठं असाल आणि तुम्हाला 2 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला त्याचे गुण देण्यात येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, परंतु जर 2 वर्षाच्या पेक्षा कमी अनुभव असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी गुण देण्यात येणार नाहीत. त्याच्याबद्दल देखील इथं माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही ही जी नोटीस आहे संपूर्ण व्यवस्थित वाचून घेऊ शकता. ठीक आहे, तर अनुभव असल्यास तुम्हाला इथं नक्कीच प्राधान्य आहे, त्याच्याबद्दल देखील पुढे मी तुम्हाला पुन्हा एकदा माहिती देणार आहे. पुढे आपल्याला त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर पुढे बघा आपल्याला इथं शहराचा, त्यानंतर इथं आपल्याला म्हटलेलं आहे एका पदासाठी एक उमेदवार एकच अर्ज करू शकतो. आता इथं आपल्याला जसं की सेविका पद आहे मित्रांनो, तर सेविका या पदासाठी तुम्ही एकच अर्ज करू शकता किंवा मदतनीस या पदासाठी तुम्ही एकच अर्ज करू शकता. एकाच पदासाठी तुम्ही पुन्हा डबल अर्ज करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि असं केल्यास तुमचा जो अर्ज असेल पहिला किंवा कोणताही एक अर्ज गृहीत धरला जाईल, बाकीचे अर्ज रद्द करण्यात येतील, अशा प्रकारचे इथं सांगितलेले मित्रांनो. आता पुढे आपण अजून माहिती बघणारच आहोत, परंतु त्या अगोदर पुढे बघा आपल्याला महत्वाच्या तारखा दिलेल्या आहेत ज्या की खाली आहेत, त्या पण आपण जाणून घेऊयात. अर्ज ऑलरेडी 5 तारखेपासून इथं सुरू झालेले आहेत. आता हे 5 तारखेपासून अर्ज सुरू झालेले आहेत, तर शेवटची तारीख काय असणार आहे, तर बघा इथे आपल्याला शेवटची तारीख दिलेली आहे 18/2/2025. याच्या अगोदर तुम्हाला इथे तुमचा जो अर्ज आहे इथं आपल्याला काय कशाने म्हटलेलं आहे, इथं बघा आपल्याला एक तर आपण डायरेक्टली तिथे जो ऍड्रेस दिलेला आहे, पुढे कोणता ऍड्रेस आहे, कुठे अर्ज सादर करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर एक तर आपण पोस्टामुळे इथं अर्ज करू शकतो, परंतु पोस्टाने जर अर्ज केला तर काही वेळेस तो आपल्याला दिलेल्या दिनांकाच्या अगोदर म्हणजे 18 तारखेच्या अगोदर पोहोचत नाही. तर त्यामुळे तुम्ही डायरेक्टली तिथं जे ऑफिस आहे तिथे डायरेक्टली अर्ज स्वतः जाऊन जमा केला तरी चालेल, किंवा तसं नसेल जमेल, थोडं लांबचं अंतर असेल तर तुम्ही पोस्टाने देखील पाठवू शकता. परंतु आज म्हटलं तर व्हिडिओ आपण टाकत आहोत 7 ते 8 तारखेला, आजच तुम्ही केला तर पोस्टाने अर्ज जाण्यासाठी इथं 3-4 दिवसाचा कालावधी लागतो, तर तुम्ही लवकर अर्ज केला तर पोस्टाने जाऊ शकतो. परंतु जर तुम्ही डायरेक्टली इथं जर म्हटलं तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 आणि तुम्ही 17 ते 16 तारखेला पोस्टाने अर्ज सादर केला तर तो तिथपर्यंत जाणार नाही. तर अशा वेळेस तुम्ही इथं आपल्यासाठी चांगलं हेच राहील की तुम्ही स्वतः तिथे जा आणि अर्ज जमा करून या. ठीक आहे, तर याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. पुढे बघा आता आपल्याला काय म्हटलेलं आहे बघा, आपल्याला निवड कार्यपद्धती. आता निवड कार्यपद्धती ही प्रत्येक जी पण महत्वाची माहिती आहे ती प्रत्येकाने इथं जे पण इथे ही जी निवड कार्यपद्धती आहे ती व्यवस्थित जे पण अर्ज करणार आहेत त्यांनी व्यवस्थित वाचणं गरजेचं असणार आहे. कारण यामध्ये प्रत्येक आपल्याला जे शिक्षण दिलेलं आहे मित्रांनो, हे बघा आपल्याला यामध्ये पदवीधर म्हणजे एखादी पदवी असेल, ठीक आहे, त्यासोबत आपल्याला पदव्युत्तर आपली पदवी असेल, बीएड झाला असेल, संगणक वगैरे परीक्षा आपण पास केलेली असेल, एखादी टायपिंग MSCIT वगैरे अनाथ असेल, आपण मागासवर्गीय असेल, इतर कोणतेही जे आहेत आपल्याकडे जेवढे पण जास्तीत जास्त सर्टिफिकेट असतील तेवढे पण आपल्याला तिथं जोडणं गरजेचं असणार आहे. प्रत्येक याच्यासाठी आपल्याला इथं गुण दिले जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आपल्याकडे काय अनुभव असेल, ठीक आहे, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून काय आपण काम केलेलं असेल, त्याचा कामाचा अनुभव असेल तर त्याचे देखील गुण दिले जाणार आहे मित्रांनो. म्हणजे जेवढे पण आपण प्रमाणपत्र सादर करणार आहोत आपल्या अर्जासोबत, जेवढे पण महत्वाचे शैक्षणिक अनुभव, आपलं काही टायपिंग झालं असेल, MSCIT झालं असेल, इतर आपल्याकडे काही प्रमाणपत्र असेल तर ते सर्व प्रमाणपत्र आपल्याला इथं देणं गरजेचं असणार आहे आणि त्याच्यावरतीच तुमचं इथं त्याचे गुण देखील आपल्याला पकडले जाणार आहेत आणि त्याच्यावरतीच तुमची इथं निवड यादी जाहीर केली जाणार आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी व्यवस्थित ही माहिती तुम्ही वाचा आणि जेवढे पण महत्वाचे तुमच्याकडे कागदपत्र असतील, शैक्षणिक पात्रता असेल ती तुम्ही इथं सादर करणं गरजेचं असणार आहे. तर त्याच्याबद्दल इथं तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर इथं बघा काय म्हटलेलं आहे, आपल्याला वेळोवेळी सर्व माहिती आपल्याला वेबसाईटवरती दिली जाईल. ठीक आहे, आणि आपण कोणत्या प्रकारची चुकीची माहिती किंवा खोटी माहिती सादर केली तर आपला अर्ज तिथेच रद्द केला जाईल किंवा आपलं जरी सिलेक्शन झालं तरी तुम्हाला तिथे काढून टाकण्याचा अधिकार त्यांना राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे खरी खरी माहिती देणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर पुढे आपल्याला त्याच्याबद्दलच इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला सर्व जे डॉक्युमेंट आहे वगैरे व्यवस्थित फॉर्म भरून तिथे जमा करावे लागणार आहे. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर तुम्हाला अजून जी व्यवस्थित माहिती भेटेल ती डायरेक्टली तुम्ही ऑफिसला जाऊन जिथं अर्ज जमा करणार आहे तिथे सर्वात चांगली आणि आपल्याला सुटसुटीत किंवा संपूर्ण स्पष्ट माहिती तुम्हाला तिथे भेटेल. तर ते कुठं ऍड्रेस आहे, कुठं अर्ज जमा करायचा हे देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर पुढे बघा आपल्याला पेमेंट वगैरे त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन देण्यात येते. ठीक आहे, आता एकत्रित मानधन देण्यात येते. आता यामध्ये जर विचार केला तर यामध्ये इतर देय भत्ते किंवा इतर महागाई वाढ भत्ते तर जेवढे पण भत्ते असतात यांचा समावेश नसतो मित्रांनो. ठीक आहे, याचा समावेश नसतो, यांना फक्त जे पेमेंट असतं ते पेमेंट जे पण नियमाप्रमाणे वाढतं थोडंफार, तर ते पेमेंट त्यांना दिलं जातं आणि याच्यामध्ये इतर देय भत्त्यांचा समावेश नसतो मित्रांनो. एकत्रित फक्त ज्यांना जे मानधन जे ठरवलेलं असतं ते प्रत्येक महिन्याच्या स्वरूपाला महिन्याच्या याच्यामध्ये तुम्हाला दिलं जातं, त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. आणि बाकी तुम्ही इथं ही माहिती बघू शकता. आणि मानधन किती आहे प्रत्येक याच्यानुसार, प्रत्येक तालुक्यानुसार, प्रत्येक जिल्ह्यानुसार हे जे मानधन आहे सध्याला किती चालू आहे, प्रत्येक महिन्याला किती पगार भेटतो, तर हे तुम्ही जवळच्या ज्या पण तुमच्या जवळ अंगणवाडी असतील तिथे जाऊन सेविका किंवा मदतनीस यांना विचारू शकता सध्या तुम्हाला पेमेंट किती, त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती तिथे भेटून जाणार आहे मित्रांनो. तर बघा प्रतीक्षा यादी याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. प्रतीक्षा यादी याच्यामध्ये ज्यांचं पण प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल, काही कारणास्तव ज्याचं पण सिलेक्शन झालेलं असतं, ज्या पण महिला उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं असतं त्यांना काही कारणास्तव काढून टाकलं किंवा त्यांनी डायरेक्टली राजीनामा दिला तर 30 दिवसाच्या आतमध्ये जर असं काही घडलं तर त्यांना इथं जे पण प्रतीक्षा यादी मध्ये उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांचा विचार केला जाईल आणि त्यांना तिथं नियुक्ती दिली जाईल असं देखील तिथं सांगितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा अपील. आता आपण जे पण सिलेक्शन आहे, आपलं जर सिलेक्शन झालं नाही तर तुम्ही 30 दिवसामध्ये अपील करू शकता. ते कुठे करायचे, आपल्याला जे मेन ऑफिस आहे मित्रांनो त्याचा ऍड्रेस खाली दिलेला आहे, तिथे तुम्ही तक्रार देखील इथं करू शकता. ठीक आहे, म्हणजे ज्यांचं पण सिलेक्शन होणार आहे तर तुम्हाला वाटलंच की आपलं इथं का सिलेक्शन झालेलं नाहीये, दुसऱ्याचं का सिलेक्शन झालं, तर त्याच्याबद्दल तुम्ही तक्रार देखील इथं 60 दिवसांमध्ये इथं करू शकता मित्रांनो. याच्याबद्दल देखील इथं माहिती दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला पत्रव्यवहार म्हणा, महत्वाचे काय आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे, अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर बघा हा सर्वात महत्वाचा प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक तालुक्याचा आपल्या विभागानुसार हा ऍड्रेस असतो. आता जी पण जाहिरात येते ती तुम्हाला तिथेच सादर करावी लागते, म्हणजे जो पण अर्ज आहे तो तिथेच सादर करावा लागतो आणि हा सर्वात महत्वाचा अर्ज आहे आणि त्याचा जो मोबाईल नंबर किंवा दूरध्वनी क्रमांक आहे तो देखील इथं दिलेला आहे. तुम्ही डायरेक्टली या ऑफिसला जर तुम्हाला तुमच्या विभागाची जाहिरात आली, अंगणवाडी किंवा सेविका याच्यामध्ये जर म्हटलं तर सेविका किंवा मदतनीस या कोणत्याही पदाची जाहिरात आली, तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तुम्हाला जो पत्ता दिलेला असतो त्या पत्त्यावरती थेट जाऊन तुम्ही अर्ज सादर करा. एवढंच आपल्यासाठी चांगलं असणार आहे मित्रांनो. कारण बाय पोस्ट केलं तर तुम्ही सर्व कागदपत्र पाठवणार नाही, काही ना काही तुमचे कागदपत्र चुकून राहू शकतात. त्यापेक्षा तिथं डायरेक्टली स्वतःने जाऊन अर्ज जमा केला तर बाकीचे जे पण आपल्याकडे सर्टिफिकेट आहेत ते त्यांच्याकडून घेतले जातील. जेवढी जास्तीत जास्त माहिती आपल्याला मिळेल ती चांगली गोष्ट असते. त्यामुळे हा ऍड्रेस आहे, तुम्हाला खाली जो फॉर्म आहे तो दिलेला आहे, तो फॉर्म भरा, बाकीचे सर्व डॉक्युमेंट एकत्रित करा, झेरॉक्स द्या प्रत्येकाचे 2-2 प्रत आणि ते तिथे जाऊन तुम्ही जमा करू शकता. ते इथे अर्ज सादर करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे. तर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं वेळापत्रक दिलेलं आहे. आता या ज्या भरती प्रक्रिया असतात यांची जी प्रक्रिया असते खूप असं जलद गतीने होत असते. तर या जलद गतीनुसार विचार केला तर आपल्याला इथं संपूर्ण वेळापत्रक इथं दिलेलं आहे.
तर बघा इथे आपल्याला इथं माहिती दिलेली आहे, इथं आपल्याला शेवटची तारीख काय असणार आहे. तर बघा 5 तारखेपासून इथं अर्ज सुरू झालेले आहेत, 18 तारखेपर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर इथं बघा आपल्याला शासकीय सुट्टीचे दिवस वगळून हे देखील आपल्याला महत्वाचं असणार आहे, कारण इथं 10 दिवस दिले होते. 5 तारखेला जर अर्ज सुरू झाले तर शेवटची तारीख फक्त 10 दिवस असते, म्हणजे 10 दिवसाच्या अगोदर तुम्हाला इथं अर्ज देणं गरजेचं असतं, अर्ज सादर करणं गरजेचं असतं. तर इथं एखादी दोन ज्या सुट्ट्या असतात शासकीय सुट्ट्या, त्यांच्या सुट्ट्या धरून इथं 3 दिवस इथं वाढून दिले, 18 तारखेपर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्यानंतर लगेच ही अर्जाची शेवटची तारीख संपल्यानंतर अगदी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे त्याच्या 5 दिवसात, ठीक आहे, त्याच्यानंतरच्या 5 दिवसामध्ये लगेच आपल्याला ज्यांचे पण अर्ज आलेले आहेत त्यांची जी यादी आहे त्यांची इथं लगेच यादी इथं जाहीर केली जाते, तर ती यादी लगेच 5 दिवसामध्ये लागून जाते. त्यानंतर इथं गुणवत्ता यादीस आपल्याला पडताळण्यासाठी ज्यांचं पण इथं सिलेक्शन होईल किंवा त्यांना किती गुण मिळाले त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ती लगेच प्रसिद्ध होते पुढील 3 दिवसामध्ये. म्हणजे जसं की 27 तारखेपर्यंत झालं तर लगेच 28, 29, 30 किंवा आपल्याला लगेच पुढे आपल्याला 2-3 दिवसामध्ये लगेच ती यादी आलेली बघण्यासाठी भेटून जाते. म्हणजे ही प्रक्रिया अगदी तुम्हाला 20 ते 25 दिवसामध्ये पूर्ण झालेली बघण्यासाठी भेटून जाते. पुढे त्यानंतर ज्यांचं पण इथं उमेदवारांचं इथं यादीमध्ये नाव येईल, ठीक आहे, तर त्यांनी डायरेक्टली इथं आता त्यांच्याविषयी काही तुम्हाला काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, हरकती नोंदणी करायची असेल, आक्षेप घ्यायचे असेल तर त्याची देखील तारीख लगेच तिथून पुढे आपल्याला 10 दिवसांचा कालावधी दिलेला जातो. त्यानंतर डायरेक्टली अंतिम यादीमध्ये ज्यांचं पण सिलेक्शन होतं त्याच्याबद्दल इथं आपल्याला जी अंतिम यादी आहे ती प्रसिद्ध केली जाते 20/3/2025 रोजी. म्हणजे एका महिन्यामध्ये जवळपास संपूर्ण पदभरती इथं पूर्ण होणार आहे मित्रांनो, याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला अर्जाचा नमुना दिलेला आहे मित्रांनो, जो की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. जसं की इथं आपल्याला फोटो चिटकवायचा आहे, इथे खाली सही करायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला त्याच्याबद्दल इथं जी पण माहिती आहे, अंगणवाडीतील सेविका की मदतनीस या पदासाठी अर्ज भरलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला कागदपत्रावरती जे पण नाव असतं ते नाव इथे टाकणं गरजेचं आहे. विवाहित आहे का अविवाहित त्याच्याबद्दल इथं माहिती, लग्नापूर्वीचे लग्नानंतरचे नाव याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे. संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं जाहिरात प्रसिद्ध, आपण जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाले त्यापासून आपलं पूर्ण वय किती आहे, त्यामध्ये वर्ष, महिना आणि दिवस हे किती होतात ते आपल्याला कॅल्क्युलेशन करून टाकायचं आहे. मागासवर्गीय आहे की नाही, होय नाही तुम्ही इथं टिक करणार, ठीक आहे. त्यानंतर इथं आपल्याला मागासवर्गीय असणार तर कोणता आपला कॅटेगरी प्रवर्ग आहे, म्हणजेच कोणती आपली जात आहे ते आपल्याला इथं निवडणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर धर्म आपल्याला इथं हिंदू, मुस्लिम जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. त्यानंतर इथं आपल्याला जात, पोट जात जी पण असेल ती टाकू शकता. त्यानंतर उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का, इथं सर्वांचं होय असणं गरजेचं असणार आहे. विधवा आहे की नाही त्याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे. अनाथ असेल तर होय नाही, ठीक आहे, याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिली आहे. त्यानंतर इथं आपल्याला अपत्य किती आहेत, मुलं किती आहेत त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. एकूण अपत्य किती होतात, 2 पेक्षा जास्त नसणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. 1 किंवा 2 असेल तर चालेल, काही अडचण नाही, परंतु 3 किंवा 3 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही मित्रांनो. शैक्षणिक अर्हता किमान 10वी सॉरी 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, तर त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर बाकी आपल्याला खाली शैक्षणिक माहिती इथे टाकायची आहे, जसं की इथं आपल्याला 12वीला इथं 12वीचं वर्ष कोणतं आहे ते वर्ष टाकायचं, बोर्डाचं नाव आपल्याला टाकायचं, कोणत्या बोर्डातून आपण 12वी किंवा 10वी पास केले त्याच्याबद्दल, एकूण गुण किती आहे ते आपल्याला गुण टाकायचे. तर गुण आपल्याला जसं की 600 पैकी 378 गुण आहे, तर 378 आपण इथं मेन्शन करणार. पर्सेंटेज किती होतात, पर्सेंटेज जर जेवढं पण पर्सेंटेज असेल ते पॉईंटमध्ये जरी असेल तरी तुम्ही ते पॉईंटमध्ये टाकणार. त्याच प्रकारे तुमची काही पदवी झाली असेल तर पदवीचं तुम्ही टाकणार. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, ठीक आहे, पदव्युत्तर पदवी तर ते टाकणार. तुमचं काय D.Ed B.Ed झालं असेल तर ते तुम्ही इथे टाकणार. काय संगणकाची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण केली असेल तर ती तुम्ही इथे टाकणार. MSCIT झाली असेल तर MSCIT ची माहिती, टायपिंग झाली असेल तर टायपिंगची, टेली झाली असेल तर टेली किंवा CCC झालं असेल तर CCC. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला जी पण माहिती ती तुम्हाला इथं द्यायची आहे. काय अनुभव वगैरे असेल तर त्याच्याबद्दल इथं माहिती द्यायची, कुठं तुम्ही कामाला होता, कुठं काम केलेलं आहे, कोणत्या पदावरती काम केलेलं आहे, किती कालावधीमध्ये तुम्ही काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल इथं माहिती देणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर अर्जासोबत जेवढे पण कागदपत्र जोडले त्याच्याबद्दल इथं माहिती द्यायची, जसे की इथं जातीचा दाखला जोडला, त्यानंतर आपल्याला 2 नंबरला कोणतं जोडलं, याच्याबद्दल संपूर्ण कागदपत्राविषयी तुम्हाला इथं माहिती द्यायची. हे सर्व झाल्यानंतर इथं आपल्याला काही महत्वाची माहिती ती वाचून घ्यायची, तर दिनांक भरायची, अर्जदाराचं नाव वगैरे सही वगैरे टाकायची. त्यानंतर इथं आपल्याला प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे लहान कुटुंबाचं, तर हे तुम्हाला इथं लिहून द्यायचं मित्रांनो, किती अपत्य आहेत तुम्हाला, किती मुलं आहेत, तर त्या मुलांची नाव वगैरे लिहायचे, स्त्री पुरुष ते तुम्हाला इथं टाकायचंय, जन्मतारीख त्यांची काय आहे ते तुम्हाला इथं भरायचंय. ठीक आहे, तर याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर उमेदवाराचे नाव आणि सही इथं टाकणं गरजेचं असणार आहे. यामध्ये अजून एक गोष्ट राहिली मित्रांनो, 2020 किंवा 2005च्या अगोदरचा जो नियम आहे मित्रांनो, त्याच्यानुसार जर म्हटलं तर 2020 किंवा 2005च्या अगोदर जर तुम्हाला 3 मुलं असतील किंवा त्याच्या अगोदर झालेले असतील तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. परंतु आता यामध्ये जे परिशिष्ट दिलेले आहेत ते तुम्हाला व्यवस्थित जो ऍड्रेस दिलेला आहे तिथं व्यवस्थित तुम्हाला समजून भेटतील. आता तो नियम जर इथं लागू असेल तर 2005च्या आधी, ठीक आहे, जर तुमचं थोडंसं जास्त वय असेल 2005च्या अगोदर तर तुम्हाला 3 किंवा 3 पेक्षा जास्त, सॉरी 2 किंवा 2 पेक्षा जास्त, तर 2 पेक्षा जर जास्त मुलं असेल, 3 किंवा 3 पेक्षा जास्त मुलं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज भरू शकता. परंतु ही जी माहिती तुम्हाला ऑफिशियल जो ऍड्रेस दिलेला आहे, जिथं तुम्ही ज्या ऍड्रेसवरती तुम्ही हा जो आपला पूर्ण जो अर्ज आहे तो जमा करणार आहे तिथे तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली जाईल. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला आता सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्याच्या या स्वरूपामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. ही माहिती तुम्हाला प्रॉपर कुठून भेटेल आणि या जाहिराती ज्या असतात त्या केव्हा येतात आणि आल्या तर आपल्याला ही माहिती कुठून भेटू शकते.
तर बघा मित्रांनो, या जाहिरातीमध्ये या ज्या जाहिराती येतात याच्यासाठी ऑलरेडी कॉम्पिटिशन कमी नसतं. जिथे आता यासाठी जर म्हटलं तर पेमेंट कमी असतं, त्याच्यामुळे जास्त उमेदवार इकडे जास्त लक्ष देत नाही, महिला उमेदवार इथे जास्त लक्ष देत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या जवळील ज्या पण अंगणवाडीमधील महिला उमेदवार असतील, मदतनीस, सेविका वगैरे, त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. कुठे तुमच्या गावामध्ये नाही तर जवळच्या आसपासच्या जागा रिक्त आहेत त्यांची चौकशी करायची आहे. त्या समजल्यानंतर त्या प्रत्येक अंगणवाडीचं जर म्हटलं तर एक मेन ऑफिस असतं जवळच, तिथं जे शहर तुमचं असेल किंवा एखादा आपल्याला एरिया असेल तिथं महत्वाचं ऑफिस असतं, तिथे आपण ज्या मुख्य सेविका कार्यरत असतात, ठीक आहे, ज्याला आपण सुपरवायझरचं पद बोलतो, त्यांच्याकडे जरी माहिती काढली तरी तुम्हाला भेटून जाईल. त्या जाहिराती कधी येणार आहे तुमच्या एरियाच्या, हे तुम्हाला सर्व काही भेटून जातं. आणि त्याच सोबत आपल्याला बाल विकास प्रकल्प अधिकारी किंवा बाल विकास आपल्याला जे विभाग आहे मित्रांनो, ते अंतर्गत ज्या पण आपल्या जिल्ह्याचे वेबसाईट आहे तेथे देखील तुम्हाला रेग्युलर अपडेट या जाहिरातींबद्दल दिलं जातं. तर तिथे देखील तुम्ही चौकशी करू शकता आणि बाकीची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे भेटून जाईल. यापेक्षा तुमच्यासाठी बेस्ट हेच असेल, तुमच्या एरियामध्ये कुठं या जागा रिक्त असेल तर डायरेक्टली जे पण महत्वाचं ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा, किंवा या जागा भरल्या जाणार आहेत, आपल्याला माहिती कुठून भेटेल, हे सर्व काही तुम्हाला त्यांच्याकडून थोडी जास्त माहिती इथे भेटून जाईल मित्रांनो. ऑथराइज वेबसाईटला देखील ही माहिती अपलोड केलेली असते, परंतु प्रत्येक जिल्ह्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही, केव्हाही जाहिराती येऊन जातात, फॉर्म भरून जातात, तरी देखील आपल्याला हे समजत नाही. तर प्रत्येक वर्षी या जागा निघत असतात, जिथे पण जागा इथं उपलब्ध असतात त्या लगेच थोड्याच कालावधीमध्ये भरल्या जातात आणि या जाहिराती देखील कमी पदसंख्येसाठी असतात, त्याच्यामुळे जास्त लक्ष कोणाचं जात नाही. तर तुम्ही तुमच्या जवळील एरियामध्ये ज्या पण महत्वाचे ठिकाण आहे तिथे जाऊन या चौकशी करू शकतात. ठीक आहे, तर चला या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.